घरात दारिद्रता घेऊन येतात या सवयी तुमच्या घरात दारिद्र्य येऊ नये म्हणून हा व्हिडिओ नक्की पहा. घरात दारिद्रता आणणाऱ्या या सवयींबद्दल आपल्या घरातील मोठे वडीलधारी मंडळी अनेक वेळा सूचना देत असतात. अनेकदा मुलांना या गोष्टी खूप वाईट वाटतात, पण यामध्ये एक मोठा अर्थ दडलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार काही सवयी अशा असतात ज्या स्वतःसोबत दारिद्रता आणि गरिबी आणतात, पण अनेकदा आपल्याला याची कल्पनाही नसते. जर तुम्ही या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असाल तर तुमच्या घरातील गरिबी कधीच दूर होणार नाही. जसे चांगले कामे करणाऱ्या व्यक्तीला चांगलेच फळ मिळते, तसेच काही वाईट सवयी करणाऱ्या ज्या असतात ते ज्या केल्याने आपल्याला नेहमीच वाद आणि त्रासाला सामोरे जावे लागते, कारण या वाईट सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होती. अशा कोणत्या सवयी आहेत त्या वडीलधाऱ्या मंडळीही करू नका असे सांगतात आणि ज्या आपल्या घरात गरिबी आणि दारिद्रता आणतात त्यामुळे आपले जीवन यशस्वी होत नाही. चला तर मग जाणून घेऊया. तुम्ही कधीही स्वयंपाकघरात अस्वच्छ भांडी खूप वेळ तसेच ठेवू नका. जेवण झाल्यानंतर लगेचच ती भांडी धुवून त्याच्या जागी ठेवायला हवीत. अनेक लोकांची अशी सवय असते की रात्री जेवण झाल्यानंतर ती भांडी न धुताच ती सकाळसाठी तशीच ठेवतात, पण या सवयीमुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळे स्वयंपाकघरात कधीही अस्वच्छ भांडी ठेवू नका. यामुळे राहू केतूचा अपशकून तुमच्या घरावर पडतो. याशिवाय जेवणानंतर कधीही ताटात हात धुवू नका. असे केल्यामुळे तुम्ही तुमचे भाग्य कमकुवत बनवता. जेवणानंतर भांडी लगेच स्वयंपाकघरात ठेवा आणि नंतर स्वयंपाकघर किंवा बाथरूममध्ये बेसिंगमध्ये हात धुवा. ताटात हात धुतल्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही कमकुवत होते. आजकाल असे दिसून येते की काही लोक आपल्या पलंगावर बसून काहीही काम करू लागतात. टीव्ही पाहत असताना पलंगावरच अनेक वेळा जेवण करू लागतात, पण ही सवय खूप वाईट आहे. यामुळे घरातील लक्ष्मी नाराज होते. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण करणे टाळावे असे वास्तुशास्त्रात देखील सांगितले आहे. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण केल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो आणि यामुळे आपला पलंग देखील अस्वच्छ होतो आणि घरातील सुखशांती बिघडते. तसेच अनेकदा आळसामुळे किंवा आपल्या सवयीमुळे काही लोक स्वयंपाकघर स्वच्छ करण्याऐवजी स्वयंपाक बनवून तसेच अस्वच्छ ठेवतात. यामुळे स्वयंपाकघरातील अस्वच्छता पूर्ण घरामध्ये पसरते आणि अशा घरामध्ये कधीही धनसंपत्तीची वाढ होत नाही. शास्त्र आणि पुराणामध्ये झोपेचे वेळापत्रक निश्चित केले आहे.
सूर्योदयाच्या आधी उठणे आणि रात्री लवकर झोपणे खूप चांगले सांगितले आहे. पण काही लोक आळसामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहतात, जे खूप अशुभ आहे आणि अपशकुन मानले गेले आहे. असे म्हटले जाते की यामुळे माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर, त्या घरावर नाराज होतात आणि ते घर सोडून जातात. गोधूली वेळ ही पूजेसाठी उत्तम मानली गेली आहे. यावेळी झोपणे किंवा आडवे होणे अशुभ मानले गेले आहे. याशिवाय ज्या पलंगावर तुम्ही झोपता तिथे कधीही अस्वच्छता टिकून ठेवू नका. पलंगावर अस्वच्छता किंवा फाटकी चादर घालू नका. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा परिणाम तुमच्या नशिबावर होतो. सकाळी उठल्यावर पलंग साफ करा आणि चादर व्यवस्थित लावा. खूप दिवस एकच चादर पलंगावर ठेवू नका. घाणेरड्या पलंगावर चादर ठेवल्यामुळे तुमच्या घरात दारिद्रता येते. दररोज पूजा केल्यानंतर पूजाघर किंवा मंदिर स्वच्छ करा. पूजाघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात प्रगती होते आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. जर तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरीही मंदिरात कधीही धूळ साचून देऊ नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात दारिद्रता तयार होते, मानसिक तणाव कायम राहतो. याशिवाय हिंदू धर्मात पूजा, उपवास आणि नियमांना खूपच महत्त्व दिले गेले आहे. जर तुम्ही पूजा, उपवास करत नाही तर त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते, ज्यामुळे तुमच्या घरात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात आणि गरिबीला सामोरे जावे लागते. याशिवाय कधीही एका हाताने चंदन घासू नये. असे केल्याने भगवान नारायण यांचा अपमान होतो असे मानले जाते. असे केल्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर रागवतात आणि ते त्यांच्या अपमानासारखेच आहे. त्यामुळे तुम्हाला पैशाची चणचण भासू शकते. चंदन घासल्यानंतर तो थेट देवाला लावू नये, हे शुभ मानले जात नाही. चंदन आधी एखाद्या भांड्यात काढा आणि देवतांना अर्पण करा. तसेच रात्रीच्या वेळी पूजाघर कधीही रिकामे ठेवू नका. देवांच्या मूर्ती आणि फोटोवर एखादे कापड टाका किंवा पूजाघराच्या दरवाजावर पडदा लावा. यामुळे मूर्तिदोष होणार नाही. वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कारण रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावशाली असते. म्हणूनच रात्री कपडे धुण्यामुळे घरातील व्यक्ती आजारी पडू शकतो. याशिवाय अनेक लोक रात्री झाडू लावत असल्याचे पाहिले जाते. वास्तुशास्त्रात संध्याकाळनंतर झाडू लावण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. शास्त्रानुसार झाडूमध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो. त्यामुळे जो कोणी रात्री आणि संध्याकाळनंतर झाडू लावतो, माता लक्ष्मी त्यांच्यावर नाराज होतात.
आणि वास्तुदेवतासुद्धा नाराज होतात. तसेच अनेक लोक स्नान केल्यानंतर आपले बाथरूम तसेच अस्वच्छ ठेवून दुसऱ्या कामाला गुंतून जातात. ही सवय त्यांच्या जीवनात अडचणी निर्माण करते. याशिवाय घरातील बाथरूम आणि टॉयलेटच्या दरवाजांना नेहमीच बंद ठेवले पाहिजे. त्यांना उघडे ठेवले तर घरात नकारात्मक ऊर्जा पसरवते. नखे कुरतडण्याची सवय अनेक लोकांमध्ये दिसून येते. नखे कुरतडणाऱ्या लोकांचा सूर्य दुर्बळ होतो. अशा लोकांना डोळ्यांच्या समस्या निर्माण होतात आणि विनाकारण अपयशाला सामोरे जावे लागते. तसेच काही लोकांची सवय असते की इकडे तिकडे चप्पल टाकतात. चप्पल फेकण्याची ही सवय तुमच्या जीवनात नकारात्मकता आणू शकते. विशेषतः चप्पल कधीही मुख्य दरवाजाजवळ ठेवू नये. यामुळे घरात माता लक्ष्मीचे आगमन थांबते. चप्पलसाठी नेहमी एक रॅक बनवून त्यामध्ये ठेवा. त्याशिवाय जुन्या डायऱ्या, जुन्या तुम्ही जे वापरत नाही त्या घरात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार जुनी डायरीसुद्धा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्यांचा परिणाम कुटुंबातील सदस्यांवर आणि त्यांच्या प्रगतीवर होत असतो. तसेच घरात जुने वृत्तपत्र साठवून ठेवू नये. ही सुद्धा घरात दारिद्र्याचे कारण बनतात, ज्यामुळे कुटुंबात अशांतीचे वातावरण निर्माण होते. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात जुने वृत्तपत्र खूप दिवसांपासून साठवलेले असेल तर ते आजच बाहेर काढा किंवा भंगारवाल्यांना द्या. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कोणालाही पैसे देऊ नये. असे केल्याने तुमच्यावर कर्जाचा बोजा वाढतो आणि दिलेले पैसे बुडण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. संध्याकाळनंतर दूध, दही, मीठ यांसारख्या वस्तूचे दान करू नये. या वस्तूंच्या दानामुळे आर्थिक परिस्थिती खालावते. ज्या लोकांच्या कामात अडथळे येतात त्यामुळे खूप मेहनत केल्यानंतरही त्यांना यश मिळत नाही. घरात लावलेल्या घड्याळाचा वास्तूशी खूप मोठा संबंध असतो. जर तुम्ही उशाखाली घड्याळ ठेवून झोपत असाल तर तुमच्या वाईट काळाची सुरुवात होऊ शकते. घरावर भिंतीवर लटकवलेली घड्याळे नेहमी चालू असावेत. ते बंद पडले असेल तर त्वरित दुरुस्त करून आणावे आणि दुरुस्त होत नसल्यास काढून टाकावे. घरात खराब घड्याळे लावल्यामुळे तुमचा काळ थांबतो आणि माता लक्ष्मीचे आगमन ठरते. याशिवाय विजेची खराब उपकरणे घरात ठेवणे वास्तुशास्त्रात अशुभ मानले जाते. त्यामुळे खराब उपकरणे दुरुस्त करून घ्या किंवा घराबाहेर काढा. विजेची खराब उपकरणे अनावश्यक तणाव निर्माण करतात आणि त्याचा परिणाम मुलांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर होतो. घरात कधीही जुने, खराब किंवा गंजलेले कुलूप घड्याळे ठेवणे. या खराब कुलुपामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे येतात. ही खराब कुलुपे त्वरित काढून टाकावीत.
स्वयंपाकघरात गॅसवर कधीही रिकामे किंवा अस्वच्छ भांडी ठेवू नका. नेहमी चुलीला स्वच्छ ठेवा. यामुळे घरात सुखशांती आणि समृद्धी येते आणि या समाजात आदर मिळतो. पुराणामध्ये सांगितले आहे, चुलीवर रिकामे भांडे ठेवले तर घरात दारिद्र्याचा वास होतो. अशा लोकांच्या घरात कधीही भरभराट होत नाही. स्वयंपाकघर ही मंदिरानंतर सर्वात पवित्र जागा आहे. येथे देवी देवतांचे वास्तव्य असते. जर तुम्हाला ही माहितीपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.